नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कैरीच्या फोडी न करता चॉपरमध्ये कैरी कट करून घेऊन आज आपण मस्त अशी आंबट तिखट चवीची चटपटीत अशी कैरी आणि हिरवी मिरचीचा खार बघणार आहोत. तर इथे बघू शकताय किती मस्त इथं आपला हिरवी मिरची कैरीचा खार तयार झालेला आहे. चवीला पण खूप छान लागते आणि भरपूर दिवस असा टिकणारा हा हिरवी मिरची कैरीचा खार आहे. उन्हाळ्यामध्ये जेवताना भाकरीसोबत खायला अशा प्रकारचा खार केला तर बाकीचे सर्वजण आवडीने खातात. तर बनवायला घेऊया. तर इथे बघा आपण अशा प्रकारच्या कोवळ्या बारीक साईजच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा किलो मिरच्या आहेत ह्या. आणि याच प्रकारे असे छोटे छोटे अशा प्रकारची कैरी घेतलेली आहे, कारण ही कैरी खूप आंबट असते, त्यामुळे अशा प्रकारची अर्धा किलो आपण कैरी घेतलेली आहे. लोणचं किंवा खार बनवताना अशा प्रकारची कैरी घ्यायची हिरवीगार, जेणेकरून ही कैरी खूप आंबट असते आणि त्यामुळे लोणचं टिकायला पण मदत होते. तरी कैरी कट कशी करायची ते दाखवते बघा. तर अशा प्रकारे छोटे छोटे साईजची आपल्याला ही कैरी कट करून घ्यायची आहे. या आतमध्ये कोय पण तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कैरी छोटी आहे पण याच्या आतमध्ये कोय पण तयार झालेली आहे आणि मस्त अशी पांढरी शिपट आतल्या बाजूने आपली कैरी आहे. लोणचं करायचं असेल तर अशा प्रकारे पांढरी शिपटच कैरी घ्यायची, आतला भाग पूर्ण पांढरा असलेला, जेणेकरून लोणचं जास्त दिवस टिकतं आपलं. तर अशा साईजच्या आपल्याला कैरी कट करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी कैरी कट करून घेतलेली आहे बघा, अशा प्रकारे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. तर मी चॉपरमध्ये कट करून घेणार आहे, त्यामुळे अशा प्रकारे कट केलेले आहेत. आणि हे बघा तुम्ही कोय बाजूला काढलेले आहे त्याच्या कट करून. तर अशा प्रकारचा मी चॉपर घेतलेला आहे. तर यामध्ये आता या कैरीच्या फोडी मी टाकून घेणार आहे. तर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही छोटे छोटे आकाराचे तुम्ही चाकूच्या साहाय्याने कैरी कट करून घेऊ शकताय. जर अशा प्रकारचा चॉपर नसेल तर छोटा आपला चॉपर असतो गोल साईजचा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कैरी कट केली तरीही चालतं. तर अशा प्रकारे या चॉपरमध्ये आपण सर्व कैरी कट करून घेतलेल्या बारीक करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी फिरवून घेत आहे आणि आपली इथं कैरी बारीक पण होत आलेली आहे चॉपरमध्ये. तर काढून घेऊया. तर इथे बघू शकताय अशा प्रकारे चॉपरमध्ये कैरी बारीक केलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. तर याच मिरचीच्या टोपल्यामध्ये आपण साईडला बारीक केलेली कैरी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि राहिलेले सर्व कैरी आपण अशा प्रकारे बारीक करून घेऊया. तर कैरीचा खार बनवण्यासाठी आपल्याला तेल पण लागणार आहे, त्यामुळे तेल पण बाजूला मी गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे.
तर आपली कैरी कट करून झालेली आहे, आपण टोपल्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला या चॉपरमध्ये या हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व कैरी आपण बारीक कट करून घेतलेली आहे. तर जसं आपण कैरी कट केलेली आहे तसंच चॉपरमध्ये आपण मिरच्या टाकलेल्या आहेत आणि बारीक करून घेऊया. मिरच्या मी अख्ख्याच टाकलेल्या आहेत कारण या कवळ्या मिरच्या आहेत, लगेच बारीक होतात म्हणून मी एकातून दोन केलेलं नाही. तर तुमच्याकडं मोठ्या जर मिरच्या असतील तर तुम्ही एकातून दोन करून या मिरच्या चॉपरमध्ये टाकून अशा प्रकारे बारीक करू शकताय. तर इथे पटकन आपल्या मिरच्या पण बारीक होत आलेल्या आहेत. राहिलेल्या पण मिरच्या आपण अशाच प्रकारे बारीक करून घेऊया. तर खार करण्यासाठी आपल्याला लसूण पण लागणार आहे, त्यामुळे इथं आपण लसूण घेतलेला आहे. 30 ते 40 लसणाच्या पाकळ्या आपण सोलून घेतलेल्या आहेत, ते पण आपण चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. मिरच्या आणि लसूण आपण एकत्रच बारीक चॉपरमध्ये कट करून घेत आहोत, तुम्ही बघू शकता. तर इथे आपलं लसूण पण टाकून झालेलं आहे, जेणेकरून लसूण ठेचायची पण गरज नाही, का तर आपण इथं चॉपरमध्ये लसूण पण बारीक कट करून घेत आहोत मिरचीसोबत. आणि आता आपलं हिरवी मिरची आणि लसूण सर्व बारीक करून होत आलेलं आहे. तर आपण आता हे हिरवी मिरची काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं वाटून झालेलं आहे आणि अशा प्रकारे चॉपरमध्ये या मिरच्या आणि लसूण आपण कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण टोपल्यामध्ये या वाटून घेतलेल्या मिरच्या काढून घेणार आहोत आणि चॉपरला लागलेल्या सर्व मिरची पुसून घेऊया आपण. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व आपण मिरची काढून घेत आहोत. तर यामध्ये लसूण वाटून घेतलेला राहिलेला आहे, थोडेसे मिरचीचे बिया पण आहेत, ते सर्व आपण काढून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. तर इथे सर्व आपलं काढून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता हे कैरी आणि हिरवी मिरची आपल्याला सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण मिरची आपली बारीक झालेली आहे आणि कैरी पण छान अशी आपली इथं बारीक झालेली आहे. दोन्ही एकाच आकाराचे आपण कट केलेले आहेत चॉपरमध्ये, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे बारीक करा किंवा त्या प्रकारे थोड्या मध्यम किंवा मोठ्या साईजच्या पण करू शकता. तर आपल्या इथं सर्व मिक्स करून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता हिरवी मिरची आणि कैरी छान असं आता आपण इथं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण मसाला तयार करायला घेऊया लोणचं करण्यासाठी. इथं बघा लोखंडाचा मी तवा घेतलेला आहे. तर या तव्यामध्ये आपल्याला आता मोहरी टाकायची आहे. मोहरी घेतलेली आहे बघा 50 ग्राम मोहरी घेतलेली आहे मी. त्याचसोबत घेणार आहोत आपण आता 5 ते 6 लवंग. लवंग झालं की एक दालचिनीचा मोठा तुकडा घेतलेला आहे.
त्याचसोबत टाकून घेऊया आपण आता मेथी. मेथी 1-2 चमचे आपल्याला टाकायचा आहे. मेथीचा वापर इथं आपल्याला कमीच करायचा आहे, कारण मेथी कडू लागते त्यामुळे. तर आपलं इथं मेथी टाकून झालेली आहे बघा तव्यामध्ये. त्यासोबत घ्यायचा आहे चमच्याभर बडीशेप. बडीशेप पण आपण टाकून घेतलेली आहे. तर आता आपण गॅसवरती ठेवूया आणि भाजायला ठेवूया. तर इथं गॅस चालू केलेला आहे. गॅसवरती आपला तवा ठेवलेला आहे आणि आपल्याला इथे काही जास्त असं भाजायचं किंवा करपवायचं नाही. 1-2 ते 3 मिनिट आपल्याला हलक्या रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हलकंसं इथं भाजून झालेलं आहे आणि काढून घेतलेलं आहे. तर हे थंड करायला ठेवूया. तर आपल्याला हा मसाला जास्त करपवायचा नाही. अशा प्रकारे 2-3 मिनिट आपण गॅसवरती भाजून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर याला आपण वाटून घेऊया. तर इथे बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे छोटं आपलं आणि इथं घेतलेलं आहे मोठं मीठ. तर लोणचं करताना किंवा खार करताना आपल्याला इथं मोठ्या मिठाचाच वापर करायचा आहे. बारीक मिठाचा जर वापर केला तर लोणच्याला पाणी पण सुटतं आणि लोणचं लवकर खराब होतं, त्यामुळे जाड मिठाचा मोठ्या मिठाचा वापर करायचा. तर अशा प्रकारे आपण मोठं मीठ मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे मीठ वाटून घेऊ शकताय. तर अशा प्रकारे आपण जाडसर हे मीठ वाटून घेतलेलं आहे. शक्यतो लोणचं करताना मोठ्या मिठाचाच वापर करायचा. तर इथे बघा भाजून घेतलेला मसाला आपला थंड झालेला आहे. याच मिठाच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे आणि इथं आपलं वाटून पण होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. तर यामध्ये बाकीचे कोणते मसाले मी घालणार नाही. अशाच प्रकारे कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये हा चटपटीत असा आंबट तिखट चवीचा खार बनवणार आहे. तर आपलं मीठ आणि मसाला सर्व वाटून झालेला आहे. तर कट करून घेतलेला आपण मिरच्या आणि कैरी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे 2 ते 3 चमचे हळद. अशा प्रकारचा चमचा घेतलेला आहे, त्या चमच्याच्या सहाय्याने आपल्याला 3 चमचे हळद घ्यायची आहे. हळद टाकून झालं की यामध्ये टाकून घेऊया वाटून घेतलेला मसाला. तर तुम्हाला अजून कोणते भरपूर मसाले ॲड करायचा असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर इथे घ्यायचं आहे बघा मोठं मीठ वाटून घेतलेलं. तर यातलं निम्मं मीठ आपण टाकून घेऊया. लोणच्याला जरा मिठाचा वापर जास्त करायचा. तर अशा प्रकारे सर्व मसाला आपण टाकून घेतलेला आहे. तर आता छान असं फिरवून घेऊया.
एक 3 ते 4 मिनिट आपल्याला हे लागतात फिरवायला. तर छान असं मिक्स करून घेऊया सर्व मसाला आपण. तर इथे आपण खार करण्यासाठी अर्धा किलो कैरी आणि अर्धा किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपण इथं मीठ घालणार आहोत, 70 ते 80 ग्राम मीठ घालणार आहोत इथं. तर सर्व आपलं मिक्स करून झालेलं आहे बघा. तर यामध्ये टाकून घेऊया हिंग. हिंगाची पावडर मी घेतलेली आहे बघा, मी तेलात टाकलेली नाही, मी डायरेक्ट मसाल्यामध्येच टाकलेली आहे. 2 चमचे आपल्याला इथं हिंग टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपला सर्व मसाला, तिखट, मीठ सर्व कैरी आणि मिरचीला लागेल. तर अजून थोडंसं मी मीठ यामध्ये टाकून घेणार आहे आणि बाकीचं राहिलेला तसंच ठेवूया, नंतर ना उपयोगी पडेल आपल्याला. तर अशा प्रकारे आपण मीठ पण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला घालायचं आहे यामध्ये लाल तिखट आहे, हे लाल तिखट घातलेलं आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही, कारण आपण हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत. पण कलर येण्यासाठी थोडासा आपण इथं लाल तिखटाचा 1 चमचाभर वापर केलेला आहे, जेणेकरून आपल्या लोणच्याला छान असा कलर येईल म्हणून. तर इथे बघा गरम करून घेतलेलं तेल आहे 125 ग्राम आणि हे तेल आपण थंड करून घेतलेलं आहे. तर या खारमध्ये आपण ओतलेलं आहे कैरीच्या. आणि आता हे एक 4 ते 5 मिनिट छान असं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. लोणचं करताना तेलाचा वापर जास्त करायचा, कारण लोणचं पण लवकर खराब होत नाही. आणि छान असं आपण मिक्स करून घेऊया. आणि तेल थंड झाल्यानंतरच टाकायचं. गरम तेलाचा जर वापर केला तर लोणचं खराब होतं आणि चवीला पण छान लागत नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेत आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं छान असं मिक्स होत आलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे छान असा कलर पण आलेला आहे आणि छान असा इथं आपला खार पण तयार झालेला आहे. एक 10 ते 15 मिनिट आपण असंच टोपल्यामध्ये हा खार ठेवून देऊया, 10 मिनिटांनी बघू. तर लोणचं भरण्यासाठी मी इथं प्लास्टिकचा बरणीचा वापर करणार आहे, कारण माझ्याकडे काचेची बरणी नाही आणि ज्यावेळेस मी लोणचं बनवते त्यावेळेस मी प्लास्टिकच्या बरणीमध्येच लोणचं मुरायला ठेवते. तर इथे बघू शकताय तुम्ही आपले 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि छान असं तेल पण वर आलेलं आहे आपलं आणि मिक्स करून घेऊया. तर दुकानामध्ये पण मार्टमध्ये, डी मार्टमध्ये किंवा कुठे पण मॉलमध्ये जास्तीत जास्त करून प्लास्टिकच्या बरणीमध्येच लोणचं ठेवलेलं असतं. तर आपण आता मी इथं प्लास्टिकच्या बरणीमध्येच लोणचं घेतलेलं आहे बघा, अशा प्रकारे टाकून घेत आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त इथं कलर आलेला आहे आपल्या लोणच्याचा. आणि सर्व आपण या प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून घेऊया.
तर अशा प्रकारे कमी मसाल्यामध्ये मी लोणचं बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. जास्त मसाल्याचा वापर पण केलेला नाही. तर आपलं लोणचं असं बरणीमध्ये भरून होत आलेलं आहे. तर आता आपल्याला या लोणच्याच्या बरणीमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. मगाशी आपण थोडंसं तेल ठेवलेलं होतं आणि इथे लोणच्याच्या वरती आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. लोणचं बुडेल इतकं आपल्याला 1-2 इंच तेल लोणच्याच्या वरती ठेवायचं आहे बरणीमध्ये. तर तेल छान असं आपण ओतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर हे बघा, खालून वर आपण अशा प्रकारे तेल सर्व मिक्स करून घेत आहोत. दिसायला पण किती मस्त दिसते तुम्ही बघू शकताय. आणि चाकून बघितलं तर चवीला पण छान असं झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आणि एक 10 मिनिटांनी बघितलं तर तुम्ही बघू शकता याच्या वरती असं तेल आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर इतक्याच तेलाचा मी वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे एक 10 ते 15 मिनिट बघितलं तर अशा प्रकारे तेल नितळून वर येतं आणि लोणचं खाली राहतं. त्यामुळे लोणचं आपलं अजिबात खराब होत नाही. जवळजवळ 1 ते 2 वर्ष हे लोणचं टिकतं. तर छान असं आपलं इथं लोणचं तयार झालेलं आहे, बरणीमध्ये भरून झालेलं आहे. याला पॅक करूया आणि थंड हवेच्या ठिकाणी ठेवूया. तर अशा प्रकारे आपण कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये चटपटीत आंबट तिखट चवीची अशी हिरवी मिरची आणि कैरीचा खार बघितलेला आहे, लोणचं बघितलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि बरोबर आपण इथं 1 किलो कैरीच्या लोणच्यासाठी 200 ग्राम इथं तेलाचा वापर केलेला आहे. तर भाजीला काही नसलं तरी अशा प्रकारचं आंबट तिखट चवीचं लोणचं जरी तुम्ही भाकरीसोबत घेऊन खाल्ला तर अगदी पोट पण भरेल आणि एकदा खाल तर सारखं सारखं बनवाल अशीही आपण कैरी आणि हिरवी मिरचीचा खार बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.